अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर आणि तितकीच प्रभावी सेवा आपण बघणार आहोत. बघा, ही सेवा आपल्याला वैकुंठ चतुर्दशीला करायची आहे. वैकुंठ चतुर्दशी ही मंगळवारी परवा 4 नोव्हेंबरला आहे आणि या दिवशी हरिहर भेट होत असते, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची असते. आता हरिहर भेट म्हणजे काय? हरी म्हणजे भगवान विष्णू आणि हर म्हणजे भगवान शंकर यांची या दिवशी गळाभेट होत असते. बघा, आज एकादशी आहे, आज कार्तिकी एकादशी आहे, आज चातुर्मास समाप्त होत असतो. जेव्हा आषाढी एकादशी असते त्या दिवशी चातुर्मासाला प्रारंभ होत असतो, तेव्हा भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जात असतात आणि त्यानंतर भगवान विष्णूंचा जो काही कारभार आहे तो भगवान शंकर सांभाळत असतात. म्हणूनच चातुर्मास जेव्हा संपतो, म्हणजे आज कार्तिक एकादशी आहे, देव उठणी कार्तिक एकादशी आपण म्हणतो, या दिवशी भगवान विष्णू हे निद्रावस्थेतून जागे होत असतात आणि ते पुन्हा जगाचा कारभार सांभाळत असतात. बघा, जेव्हा भगवान विष्णू हे निद्रावस्थेत असतात तेव्हा भगवान शंकर त्यांचा कारभार सांभाळतात. म्हणून त्यांच्या प्रति कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ही हरिहर भेट सेवा आपल्याला करायची असते. हरिहर भेट होत असते, भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची ही गळा भेट होत असते. भगवान विष्णू भगवान शंकरांना भेटत असतात. ही अत्यंत प्रभावी सेवा आहे आणि हा जो काही दिव्य सोहळा आहे याचा साक्षीदार म्हणून आपल्याला ही सेवा करायची असते. बघा, भगवान शंकरांनी म्हटलं आहे की जो कोणी ही सेवा या दिवशी करेल त्याला वैकुंठात जागा मिळेल. एक ना एक दिवस सगळ्यांनाच जायचं आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे, परंतु मृत्यूनंतर आपल्याला मोक्षप्राप्ती व्हावं असं सगळ्यांना वाटतं. म्हणून बघा, आणि या सेवेला अत्यंत महत्त्व आहे, कारण की जो कोणी व्यक्ती या दिवशी ही सेवा करतो, साक्षात भगवान शंकरांनी सांगितलं आहे की त्याच्या आयुष्यातील सगळी संकट, दुःख, अडचणी ही दूर होणार आहेत आणि त्याला भगवान विष्णू आणि भगवान शंकरांचा विशेष कृपा आशीर्वाद लाभणार आहे. त्याचे सोन्याचे दिवस आपण म्हणतो ते सुरू होणार आहेत. म्हणून लक्षात घ्या की या दिवसाला आणि या सेवेला अत्यंत महत्त्व आहे आणि ही सेवा फक्त आपल्या वर्षातून एकदाच करता येते, त्यामुळे कोणीही ही सेवा चुकवू नका. ज्यांना ज्यांना शक्य आहे, ज्यांना कुठल्या प्रकारचं सूतक नाही, विटाळ नाही किंवा कुठलीही अडचण नसेल, मासिक धर्म नसेल, त्यांनी नक्की ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. रात्री 12 वाजता आपल्याला ही सेवा करायची असते. 4 नोव्हेंबरला रात्री 12 वाजता, 4 नोव्हेंबरला वैकुंठ चतुर्दशी आहे आणि या दिवशी रात्री 12 वाजता आपल्याला ही सेवा करायची असते. आता सेवा कशी करायची आहे ती आपण बघूया.
बघा, सगळ्यात प्रथम 4 नोव्हेंबरला सकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करणार तेव्हा तुम्हाला भगवान शंकरांना, बघा आपण कधीही भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करत नाही, पण या दिवशी आपल्याला भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण कधीही बाळकृष्णांना बेलपान अर्पण करत नाही, पण या दिवशी आपल्याला बाळकृष्णांना बेलपान अर्पण करायचे आहे. आणि ही सुवर्ण संधी आपल्यासाठी आहे. खूप महत्त्वाचा हा दिवस आहे, खूप दिव्य सोहळा हा असतो आणि खरंच भाग्यवान व्यक्तीच ही सेवा करतात. जे कोणी ही सेवा करतात त्यांच्या आयुष्याचं एक सोनंच होऊन जातं असं आपण म्हणू शकतो. खूप सुंदर हा क्षण आहे, खूप सुंदर हा सोहळा आहे, त्यामुळे सगळ्यांनी नक्की करण्याचा प्रयत्न करा. कोणीही ही सेवा अजिबात मिस करू नका. बघा, तर तुम्हाला काय करायचं आहे, 4 नोव्हेंबरला जेव्हा तुम्ही सकाळी उठणार, देवपूजा करणार, तेव्हा देवपूजा करून झाल्यावर तुम्हाला भगवान शंकरांना या दिवशी बेलपान अर्पण करायचं आहे. बघा, सकाळी तुम्ही जेव्हा देवपूजा करणार तेव्हा भगवान शंकरांना तुम्हाला बेलपान अर्पण करायचं आहे. आणि बाळकृष्णाची मूर्ती, आता भगवान विष्णू स्वरूप तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा पांडुरंग असेल किंवा श्रीरामांची मूर्ती असेल, यापैकी तुमच्याकडे जे काही असेल त्यांना तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर या दिवशी रात्री 12 वाजता जेव्हा आपण ही सेवा करणार आहोत, हरिहर भेट होते, भगवान विष्णू आणि भगवान शंकरांची गळाभेट होत असते. ही सेवा आपल्याला रात्री 12 वाजता करायची. सकाळी जेव्हा आपण देवपूजा करणार तेव्हा आपल्याला भगवान शंकरांना बेलपानच अर्पण करायचं आहे आणि बाळकृष्णांना आपल्याला तुळशीपत्रच अर्पण करायचं आहे. पण जेव्हा रात्री 12 वाजता आपण ही सेवा करणार आहोत तेव्हा काय करायचं आहे बघा, जे तुळशीपत्र तुम्ही बाळकृष्णांना अर्पण केलेलं आहे ते तुळशीपत्र तुम्हाला उचलायचं आहे आणि ते तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि असंच अर्पण करायचं का, तर नाही, तुम्हाला सेवासुद्धा करायची आहे. ते तुळशीपत्र आता बघा, तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुळशीपत्र अर्पण करू शकता. असं नाही की तुम्ही एकच तुळशीपत्र अर्पण करायचं आहे, तुम्ही 11 तुळशीपत्र अर्पण करू शकता, तुम्ही 21 तुळशीपत्र अर्पण करू शकता, तुम्ही 108 तुळशीपत्र अर्पण करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. किंवा तुम्ही एक जरी अर्पण केलं तरी सुद्धा चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर ते तुळशीपत्र जे तुम्ही बाळकृष्णांना अर्पण केलेलं आहे सकाळी, ते तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला विष्णू सहस्रनामावली, भगवान विष्णूंची 1000 नावे घेत घेत, किंवा जर तुम्हाला भगवान विष्णूंची 1000 नावे येत नसतील तर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे आणि ते तुळशीपत्र तुम्हाला भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की ताई, एकच तुळशीपत्र आपण 108 वेळेस जप करत कसं अर्पण करणार? तर बघा, तुळशीपत्र घ्यायचं आहे तुम्हाला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक वेळेस जप करायचा, ते तुळशीपत्र पुन्हा तुम्हाला अर्पण करायचं आहे भगवान शंकराच्या पिंडीवर.
पुन्हा ते तुळशीपत्र तुम्हाला उचलून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला म्हणायचं आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पुन्हा ते तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे भगवान शंकराच्या पिंडीवर. अशा पद्धतीने तुम्ही 108 वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रात जप करत करत तुम्ही ते एकच तुळशीपत्र भगवान शंकरांना अर्पण करू शकता. आणि याच पद्धतीने जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली पठण करणं शक्य असेल ना तर खूप सुंदर आहे, कारण की हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. ही सेवा खूप खूप सुंदर आहे आणि या सेवेचं फळ पण आपल्याला तितक्याच पटीने जास्त मिळणार आहे. म्हणून जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली पठण करणं शक्य असेल तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. बघा, जेव्हा तुम्ही विष्णू सहस्त्रनामावली पठण करणार तेव्हा सेम याच पद्धतीने तुम्हाला भगवान विष्णूची 1000 नावे घेत घेत एक नाव घ्यायचं आहे भगवान विष्णूचं, ते तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. पुन्हा ते तुळशीपत्र उचलून घ्यायचं, भगवान विष्णूचं दुसरं नाव घ्यायचं आहे, पुन्हा ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर यापर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यानंतर आता बघा, जे बेलपान तुम्ही भगवान शंकरांना अर्पण केलेलं आहे सकाळी देवपूजा झाल्यावर, ते बेलपान तुम्हाला उचलायचं आहे. आता ही भगवान विष्णूंची सेवा आपली करून झाली. त्यानंतर जे बेलपान तुम्ही अर्पण केलेलं आहे भगवान शंकराच्या पिंडीवर ते तुम्हाला उचलायचं आहे आणि ते बेलपान तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीला म्हणजे भगवान विष्णूंना आपल्याला अर्पण करायचं आहे. आता ते बेलपानसुद्धा असंच अर्पण करायचं नाही, तर ते बेलपान अर्पण करताना तुम्हाला म्हणायचं आहे शिव अष्टोत्तर नामावली तुम्हाला पठण करायची आहे. शिव अष्टोत्तर नामावली म्हणजे भगवान शंकरांची 108 नावे. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम पिनाकिने नमः, ही जी काही भगवान शंकरांची 108 नावे आहेत ती तुम्हाला हे बेलपान तुम्हाला बाळकृष्णांना अर्पण करत करत तुम्हाला ती 108 नावे म्हणायची आहेत. शिव अष्टोत्तर नामावली आपल्या स्वामी चिंतेसेवेच्या पुस्तकात सुद्धा दिलेली आहे. किंवा तुम्हाला जर शिव अष्टोत्तर नामावली माहीत नसेल, तुम्हाला ती येत नसेल तर अशा वेळेस तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेस जप करत करत सुद्धा तुम्ही बेलपान तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर किंवा भगवान विष्णूंना तुम्ही अर्पण करू शकता. आता बेलपान जसं आपण भगवान शंकरांना पालथं अर्पण करतो तसंच अर्पण करायचं का, तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही पालथं पण अर्पण करू शकता किंवा तुम्ही सरळ करून पण ते बेलपान तुम्ही बाळकृष्णाला किंवा भगवान विष्णूला तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पण तुम्हाला ही अगदी सुंदर सेवा या दिवशी करायची आहे. बघा, आपण कधीच भगवान शंकरांना आपण तुळशीपत्र अर्पण करत नाही, पण हा एकमेव दिवस आहे ज्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण आपण करू शकतो आणि ही सुंदर सेवा आपल्याकडनं घडते. आणि खरंच सांगते, जे कोणी भाग्यवान व्यक्ती ही सेवा करतात त्यांना भगवान विष्णूंचा आणि भगवान शंकरांचा विशेष कृपा आशीर्वाद लाभत असतो. या सेवेचे आपण साक्षीदार होत असतो आणि खरंच आपल्या आयुष्यातली दुःख संकटे अडचणी निघून जातातच, त्याचबरोबर आपल्याला कधी कशाचीही कमी पडत नाही. त्यामुळे नक्की सगळ्यांनी ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, आता ही सेवा तुम्हाला रात्री 12 वाजताच करायची आहे. ज्यांना अगदी रात्री 12 वाजता करणं शक्य होणार, जसं की घरात लहान मुलं असतील तर लहान बाळ असेल जर तुम्हाला शक्य नसेल तुम्ही 11:30 वाजता किंवा 11 वाजता तुम्ही करू शकता, पण खरं महत्त्व आहे ते म्हणजे तुम्हाला रात्री 12 वाजताच तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्यामुळे नक्की करण्याचा प्रयत्न करा. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर सुशिरभूत झाल्यावर जेव्हा तुम्ही देवपूजा करणार तेव्हा तुम्हाला ते बेलपान, ते तुळशीपत्र तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तर अशा पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. नक्की करण्याचा प्रयत्न करा. ही सुवर्ण संधी अजिबात चुकू नका. बघा, जे असे विशिष्ट दिन असतात ना त्या दिवशीची विशिष्ट सेवा आपल्याकडनं घडते, त्याचं पुण्य जे काय आहे ते आपल्याला अगणित मिळत असतं आणि त्याचं फळसुद्धा तितक्याच पटीने आपल्याला जास्त मिळत असतं. म्हणून सगळ्यांनी नक्की ही सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.